तर मुंबई आणि पुण्याला जलद गतीनं जोडणाऱ्या deccan quean आणि sinhgad express, pragati express यांची सेवा काही दिवसांसाठी बंद करण्यात येणार आहे. काही गाड्या दादरपर्यंत धावणार आहेत. मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरील फलाट क्रमांक दहा आणि अकराच्या विस्तारीकरणाचं काम सुरू आहे. या कामासाठी हा मेगा ब्लॉक घेण्यात आल्याचं रेल्वेकडून सांगण्यात आलंय. या गाड्या बंद झाल्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होणार आहे. रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष हर्ष शहा यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. तर कुठल्या गाड्या कधी धावणार आहेत, कधी रद्द होणार आहेत बघूया. pragati express अठ्ठावीस मे ते दोन जून या दरम्यान धावणार नाही. मुंबई पुणे इंटरसिटी एक्सप्रेस एकतीस मे ते दोन जून या कालावधीमध्ये बंद असेल. डेक्कन एक्सप्रेस एक आणि दोन जूनला बंद असेल.